एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागील एका वर्षापासून अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील वॉर्ड क्रमांक छप्पन मधील पथदिवे गेल्या अनेक दिवसापासून बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती. हे पथदिवे संबंधित बिल्डरने लावले होते. सदरील पथदिवे नगर परिषदेने ताब्यात घेऊन देखभालीसाठी घ्यावे, यासाठी स्थानिक बिल्डरांचे कोणतेही हरकत नसल्याचे पत्र शिवसेना युवासेना शहराधिकारी निशान नागो पाटील यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले. यावेळी स्थानिक नागरिकांनी निशान नागो पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत.
अंबरनाथ परिसरातील जमलेले तमाम शिवसैनिक यांच्या वतीने आज आपण या ठिकाणी आपले अंबरनाथ शहराचे युवा शहर प्रमुख निशांत नागो पाटील यांच्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहोत. सत्कार मूर्तींचं कार्य अभिनंदन या प्रकारे करायचं की कारण असे की आज आपल्या रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्स ते ऑरेंज मेडिकल ते रिलायन्स पर्यंत जे पथदिवे आपले बंद झाले होते गेल्या एक वर्षापर्यंत, ते त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून हा प्रश्न पुन्हा मार्गी लावून सर्व रहिवासी नागरिकांना एक प्रकारे रॉयल फ्लोरा कॉम्प्लेक्सच्या वतीने आम्ही आपले युवा शहर प्रमुख निशांत पाटील यांचा सत्कार करणार आहोत.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.